करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नरेंद्र मोदी येणार आहेत 27 तारखेला, काय सांगाल याबद्दल? तयारी कशी सुरू आहे?
देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी हे देशातील प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक व्यक्तीच्या गळ्यातील ताईत बनलेले आहेत आणि त्यामुळे ते येणार म्हटल्यावर या ठिकाणी मोठी दिवाळी साजरी होण्याचं या ठिकाणी शक्यता आहे. ते येणार म्हटल्यावर हजारो नागरिक आमच्याकडे पास मागत आहेत. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी होणार आहे. <clears throat> पण प्रत्येकासाठी व्यवस्थित बैठक व्यवस्था केलेली आहे. लाखाच्या वरती खुर्च्या त्या ठिकाणी मांडल्या जातील आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुरक्षित एकदम नियोजनबद्ध त्या ठिकाणी ही सभा होईल. त्यासाठी वारंवार बैठका होत आहेत. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार राज्याचे विविध मंत्री या ठिकाणी येत आहेत. कालच उदय सामंतजी या ठिकाणी आले होते आणि सातत्यानं नियोजनाच्या वेगवेगळ्या टप्प्यामधल्या बैठका सुरू आहेत. वेगवेगळे या ठिकाणी समित्या स्थापन केलेल्या आहेत आणि त्यामुळं पंतप्रधानांचा दौरा म्हटल्यावर फार मोठा प्रोटोकॉल दिला असतो. त्या पद्धतीनं या पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये कुठलंही अनुचित प्रकार घडू नये, हा दौरा अत्यंत यशस्वी व्हावा. या दौऱ्यामध्ये या जिल्ह्यातील देखील 40-50 लाख लोकांना त्यांना पाहायचं आहे आणि म्हणून ते कशा पद्धतीनं शक्य आहे त्या पद्धतीनं आमचा विचार सुरू आहे आणि निश्चितपणे हा दौरा अत्यंत यशस्वी होईल.